श्री. जगन्नाथ तुकाराम जाधव. श्री. जगन्नाथ जाधव सरांनी MA B.Ed तसेच डिप्लोमा इन स्कूल मॅनेजमेंट म्हणजेच DSM असणाऱ्या जाधव सरांनी उत्कर्ष मंदिर या शाळेत शिक्षक म्हणून तब्बल 30 वर्षे सेवा बजावली आहे. त्यांचे सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रातील कार्य महत्त्वपूर्ण आहे. Secondary School Employees Cooperative Credit Society Limited, मुंबईचे ते संचालक आहेत. शिक्षक भारती महाराष्ट्र राज्य तसेच कार्याध्यक्ष वेतन समितीचे ते संघटक व सचिव तसेच प्रवक्ते देखील आहेत. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद मुंबई पश्चिमचे ते कार्यवाह आहेत. इयत्ता 10वी विषय मराठी विद्यार्थी व शिक्षकांना नवनीत प्रकाशनामार्फत तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून ते मार्गदर्शन करतात. सन 2004 पासून माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत बसणाऱ्या अनेक विद्यार्थ्यांचे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. राज्यस्तरीय तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून आमची प्रेरणादायी शाळा व मूल्यमापन पद्धत, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे येथे तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. शैक्षणिक वर्ष 2010 पासून 11वी ऑनलाईन ॲडमिशन संदर्भात विद्यार्थी आणि पालकांना ते मार्गदर्शन करतात. त्यांना अनेकविध पुरस्कारांनी आपल्या कार्यासाठी सन्मानित करण्यात आले आहे. कर्मवीर भाऊराव पाटील आदर्श शिक्षक गौरव पुरस्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार मुंबई ग्रॅज्युएट महासंघ यांच्याकडून, गुणवंत शिक्षक पुरस्कार महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद यांच्याकडून फेब्रुवारी 2019मध्ये गुणवंत शिक्षक पुरस्कार त्यांना मिळाला. मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी यांच्याकडून राज्यस्तरीय गुणवत्ता शिक्षक गुरुगौरव शिक्षक रत्न पुरस्कार त्यांना 2021मध्ये प्राप्त झाला. सुनिर्मल फाउंडेशन गौरव पुरस्कार, पत्रकार उत्कर्ष समिती महाराष्ट्र सन्मान चिन्ह. त्यांच्याकडे शिक्षण व शिक्षक यांच्या संदर्भातील प्रत्येक GRचा संग्रह असतो आणि शिक्षण क्षेत्रातील प्रत्येकास GRचा अर्थ समजावून सांगणे आणि माहिती देणे हे समाजसेवेचे कार्य ते आजवर करीत असतात. आज Sarvad स्टार आदर्श शिक्षक पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.